अकोला जिल्ह्यातील ग्राम घुसरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत चौदा फेब्रुवारी रोजी स्पंदन वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनाला स्थानिक नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. केंद्र प्रमुख कविता ढाकणे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, नरवीर तानाजी मालुसरे व गजानन महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी देशभक्ती गाण्यांवर नृत्य सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढविली. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्वप्नाली कुलट, सुभाषराव घावट, किरण वढाळ, शरद आळे, किशोर घावट यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला ग्रामीण.
अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा घुसरवाडी या ठिकाणी आज स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शाळेमध्ये आपण विविध उपक्रम, सहशालेय उपक्रम आयोजित करत असतो. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी सहशालेय उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात. यावर्षीचा आज हा कार्यक्रम ह्या ठिकाणी सादर होत आहे. या कार्यक्रमासाठी शाळेतील मुख्याध्यापिका आदरणीय कुलट मॅडम, उपक्रमशील शिक्षक आदरणीय श्री कोलटके सर, तसेच धनश्री मॅडम, सगळे गावकरी, विद्यार्थ्यांचे पालक या सर्वांनीच या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आहे. शिक्षकांनी केवळ पालकांचीच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सोबतच गावातील सर्वच नागरिकांची मनं जिंकली आहे. एवढं चांगलं कार्य या ठिकाणी होत आहे. मला खरोखरच आनंद होत आहे आणि शिक्षकांनी घेतलेली मेहनत, विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य, त्यांनी केलेले कार्यक्रम, त्यांनी सोशल मीडियाच्या सोशल मीडियाचा विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतो यासाठी एक छोटी नाटिका सादर केली, शिवाजींवर दोन नृत्य सादर केली. खरोखरच अतिशय उल्लेखनीय कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेले आहेत.
मॅडम, गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बा दरवर्षी हा कार्यक्रम झाला पाहिजे, आपलं मत काय आहे त्याबद्दल?
धन्यवाद. हां, ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं कार्यक्रम होण्याचं हे पहिलं वर्ष आहे आणि गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की दरवर्षी अशाच प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले जावेत, म्हणजे गावकऱ्यांना पण आपल्या पाल्यांचे कार्यक्रम बघताना खूप आनंद होईल आणि पाल्यांचं पण खूप खूप कौतुक होईल. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, एम सी न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहे.
सुभाष समाधान घावट. हो, आज या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुसरवाडी येथे स्पंदन वार्षिक स्नेह संमेलन, यामध्ये बंधन नाही आहे, स्पंदन या शब्द आहे, त्यामुळे खुला मंच उपस्थित केलेला आहे आणि सर्व त्यामध्ये शाळेतील विद्यार्थी आपल्यामध्ये असलेले जे सुप्त गुण आहेत ते आपल्या पालकासमोर आणि गावकऱ्यासमोर आणि आमच्यामध्ये किती आत्मविश्वास आहे या दृष्टिकोनातून या कार्यक्रमामध्ये ते आपलं प्रावीण्य दाखवत आहेत.
गावकरी सर्व गावकरी जवळ गावातील कमीत कमी पंच्याण्णव टक्के महिला आणि पुरुष, ज्येष्ठ नागरिक आणि सर्व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत.
हा कार्यक्रम वार्षिक जे संमेलन हे आहे, स्पंदन वार्षिक संमेलन हे दरवर्षी झालं पाहिजे का आपल्या गावात?
ह्या इतक्या वर्षापर्यंत मी प्रथमच हा वार्षिक स्नेहसंमेलन पाहिलेला आहे, आजपर्यंत झालेला नाही. त्यामुळे ह्या शिक्षकांचे आणि मुख्याध्यापिका कुलक मॅडम यांचे सुद्धा मी या कार्यक्रमाबद्दल त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.